Narali Pournima Vishesh छान मऊसर आतून रसरशीत अशी ओल्या नारळाची वडी आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. तर अगदी सोप्यात सोप्या पद्धतीनं कमी स्टेप्समध्ये ही जी नारळाची वडी आहे ती करणार आहे, ज्यामुळं करायला तुम्हाला अगदी सहज जमेल. याकरता एक नारळ मी फोडून घेतला आहे. जेव्हा आपण नारळाची वडी करतो तेव्हाच नारळ फोडून घ्यायचा. फ्रीजमध्ये फोडून वगैरे ठेवलेला नारळ शक्यतो याकरता वापरायचा नाही. नारळ फोडल्यानंतर आपण नारळाचा जो चव आहे तो मिक्सरवरच करून घेणार आहोत. तर याकरता नारळाचे मोठे मोठे तुकडे घ्यायचे. पाठीचा जो भाग आहे तो सोलणीनं याप्रमाणे काढून घ्यायचा, म्हणजे मग नारळाचा चव छान पांढरा शुभ्र असा होतो. तर हे असं पाठीचा भाग आपण काढून घेतोय, त्याच्यामुळं जेव्हा नारळ फोडतो तेव्हा नारळाचे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे मग पाठीचा भाग काढायला सहज जमतो. हे बघा, याप्रमाणे पाठीचा भाग काढल्यानंतर एकदा नारळ स्वच्छ धुवून घ्यायचा आणि मग चाकून याच्या पातळशा चकत्या करून घ्यायच्या. हे बघा, याप्रमाणे सगळ्या नारळाचे जे काप आहेत ते करून घेतले. आता हे जे नारळाचे काप आहेत ते कपनं किंवा वाटीनं कोणत्याही भांड्यानं मोजून घेऊ शकता. साखर घालण्यासाठी एक अंदाज यायला हवा, याकरता हे जे नारळाचे काप आहेत ते आपण मोजून घेतोय. या ठिकाणी नारळ जो आहे तो छोटा होता, त्याच्यामुळं 1.5 कप नारळाचे जे काप आहेत ते भरले आहेत. पण नारळ जर का मोठा असेल तर 2 कप देखील भरू शकतो. जर तुम्हाला वड्या जास्त प्रमाणात करायच्या असतील तर 2 तरी नारळ लागतात किंवा नारळ जो आहे तो मोठा असायला हवा. हे बघा, याप्रमाणे सगळे काप मिक्सरच्या भांड्यात काढून असे छान फिरवून घेतले. जेवढा नारळ आपण कपनं मोजून घेतला होता त्याच्या निम्म्या पटीत साखर घालायची, म्हणजे 1.5 कप नारळ होता तर या ठिकाणी 0.75 कप साखर याच्यामध्ये घातली. त्याचप्रमाणे थोडंसं दूध याच्यामध्ये घालायचं आहे, तर 1/4 कप दूध याच्यामध्ये घातलं, जेणेकरून मिश्रण जे ते छान ओलसर असं होतं आणि छान मिळून यायला मदत होते. हे बघा, असं एकसारखं फिरवून घेतलं म्हणजे नारळही छान बारीक असा वाटला जातो, साखरही बारीक होते. अगदी छोटा चमचा साजूक तूप पॅनमध्ये काढलं आहे. शक्यतो नॉनस्टिकचा पॅन याच्याकरता वापरा, म्हणजे मग मिश्रण जे ते अजिबात पॅनला चिकटत नाही, परतायला बरं पडतं. हे बघा, हे सगळं असं पॅनमध्ये काढलं आणि आता हे आपल्याला घट्टसर होईपर्यंत फक्त परतून घ्यायचं आहे. हळूहळू यातली जी साखर आहे ती वितळून मिश्रण पहिल्यांदा पातळ होतं. त्यानंतर जसजसं आपण हे परतत जातो तसं याला एक प्रकारचा चिकटपणा यायला लागतो. जेव्हा वडी करून घेतो तेव्हा गॅस खूप मोठा ठेवायचा नाही, सुरुवातीला मध्यम आचेवर आणि नंतर आणखी थोडासा कमी करून परतत राहायचं. तसेच याला एकसारखं खालीवर करत राहायचं, म्हणजे मग नारळाचा जो चव आहे तो लालसर होत नाही. कोणत्याही पद्धतीनं जरी तुम्ही वडी करत असाल तर या ज्या बेसिक सूचना आहेत त्या नेहमीच लक्षात ठेवायच्या.
हे बघा, हळूहळू परतताना सुद्धा आपल्या हाताला जाणवायला लागतं की मिश्रण जे ते थोडंसं घट्टसर झालंय, चिकटपणा जास्त आलाय. दरम्यान याच्यामध्ये तुम्ही स्वादासाठी जायफळ वेलची पूडही घालू शकता किंवा नाही घातली तरी ओल्या नारळाचा स्वादही छान येतो. त्याचप्रमाणे या ज्या वड्या आहेत त्यांना खूप छान अशी चव येण्यासाठी, वड्या रसरशीत राहण्यासाठी आपण एक खास साहित्य घालतोय, ते म्हणजे मलाई पेढे. या ठिकाणी 1.5 कपच नारळ होता, त्याच्यामुळे 2 मलाई पेढे आपण याच्यामध्ये घालतोय. मलाई पेढा यासाठी की वडीचा जो रंग आहे तोही बदलत नाही आणि त्याची चवही छान येते. तसं तर नारळाची वडी करताना आपण खव्याचा सुद्धा वापर करतो, पण खवा परतून घालण्यापेक्षा पेढे घातले तर अगदी सोपं पडतं करायला, झटपट होतं. किंवा पेढे नसतील घालायचे, नुसत्या ओल्या नारळाची वडी केली तरीसुद्धा हरकत नाही. हे बघा, मिश्रणाचा असा बऱ्यापैकी घट्टसर असा याचा व्यवस्थित असा गोळा बनला आहे. सगळं मिश्रण जे ते असं मिळून आलंय. पाहिजे तर थोडंसं गार झालेलं जे मिश्रण आहे ते असं हातामध्ये घेऊन याला वळून पाहिलं तर याची जी आहे ती अशी गोळी बनली पाहिजे, म्हणजे मिश्रणाला छान पुरेसा चिकटपणा आलाय. तर या ठिकाणी गॅस बंद केला. 1.5 कप नारळाचा चव होता तर साधारण मला 15 मिनिटं लागली. जर नारळाचा चव जास्त असेल तर त्याहून जास्त म्हणजे 20 ते 25 मिनिटंही लागू शकतात. तर या ठिकाणी वडी करण्यासाठी एकतर तुम्ही बर्फीचा जो चौकोनी आकाराचा ट्रे असतो किंवा केकचं भांडं असेल तर त्याच्यात करून घेऊ शकता किंवा काठ असलेल्या ताटामध्ये करून घेऊ शकतो. पण या ठिकाणी मी या वड्या करण्यासाठी काय करणार आहे तर पेढ्यांचा जो बॉक्स आहे तो वापरणार आहे. जर तुम्हाला जाड वडी करायची असेल तर छोटा बॉक्स लागेल पाव किलोचा, पातळ करायची असेल तर याप्रमाणे अर्धा किलोचा बॉक्स घेऊ शकता. तर वड्या सहज काढता याव्यात याकरता याच्यामध्ये हा असा बटर पेपर घालून घेतला. याच्यावर थोडेसे पातळसे पिस्त्याचे काप किंवा जो कोणत्या सुक्यामेव्याचे काप तुम्ही घालणार असाल तर ते असे पसरवून घालायचे. त्यानंतर वडीचं जे मिश्रण आहे ते याच्यामध्ये घातलं. सुरुवातीला मिश्रण जे ते खूप गरम असतं त्याच्यामुळे लगेच एकसारखं पसरता येत नाही, थोडंसं वाटीनं याला पसरवून घ्या. त्यानंतर जसजशी वाफ जाते आणि मिश्रण थंड व्हायला लागतं तसं याला वाटीनं छान असं थापून घेऊ शकता. तळाशी तूप लावलेल्या वाटीनं किंवा फुलपात्रानं याला असं छान थापून एकसारखं करून घ्यायचं. आता जेव्हा हे गरम असतं तेव्हा याच्यामध्ये पुरेसा चिकटपणा नसतो, त्याच्यामुळं वडी लगेच कापता येत नाही. बऱ्यापैकी हे थंड व्हावं लागतं मगच याच्या वड्या ज्या आहेत ते कापता येतात. तर याला असं थंड होऊ द्यायचं. हे बघा, एक 15 ते 20 मिनिटांनी हे असं पूर्णपणे थंड झाल्यानंतर याच्या वड्या कापता येतील असं हे मिश्रण बनलं आहे. तर अलगदपणे प्लेटमध्ये काढून घेतलं.
त्यानंतर धारदार चाकूला थोडंसं तुपाचा हात पुसून त्यानं याच्या वड्या कापून घ्यायच्या. हे बघा, आयताकृती बॉक्स असल्यामुळे छान चौकोनी अशा वड्या कापता येतात. कडेचा भाग जो आहे तो वाया जात नाही. जर थोडंसं सैलसर वाटलं, व्यवस्थित आकारात वड्या कापता येत नसतील तर अजून थोडंसं थंड होऊ द्यायचं. हे बघा, याप्रमाणे याच्या ज्या वड्या आहेत त्या कापून घेतल्या. ओल्या नारळाची वडी म्हटलं की खूप ड्राय असते, कडक असते, पण ही जी वडी आहे ती छान मऊ आणि रसरशीत अशी होते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील अशा या वड्या होतात. 3 ते 4 दिवस वड्या ज्या आहेत त्या टिकतात. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.